365 दिवसाचे रोजचे ब्लॉगमध्ये आज आहे 14वा दिवस ना, तुमचं सगळ्यांचं स्वागत. ना मग गेलो मी हॉस्पिटलला ना, हॉस्पिटलला आज होती पक्की गर्दी, बघा ही गर्दी कवरी. ना मग आज होती मकर संक्रांत ना, मकर संक्रांतीची तुम्हाला सगळ्यांना जाम जाम शुभेच्छा. आणि मी तिलगुल घेऊन निघलो तर ये माझ्याच असे तिलगुल पडलं काही खरा ना, आता लोक पक्की वाटतील वाटतं. निलजाला गेलो तर यावेळी घेतलेलं तिलगुल बनवायला पक्क. मग आणली युवांशला मस्त की पतंग. बघू चला युवांशी रिॲक्शन आणि काय बोलतो तो.
युवांश, ये बघ. काय आहे? कसे आहे?
दुकानावरून आणले तू, thank you नाही बोलला मला. Welcome. ना मग आता जायचं होतं डीमार्टला, मग केली मी तयारी ना, आम्ही निघलो डीमार्टला. तर बघा आमच्याबरोबर कोण कोण, इकडे मी, इकडे युवांश, पूर्वा ना भाग्यश्री ताई आणि घेतलेल्या मस्त की तुरीच्या शेंगा सोलाला. मग काय इथं पप्पा ड्रायव्हिंग करत होता ना, इथं मम्मी बसलेली बाजूला ना. मग काय निघलो ना बाई आम्ही सगळी त्यांना निघलो तर भूक लागली. मग मिनी पण घेतली तुराच्या शेंगांवर ना वालाच्या शेंगांवर जोर ना. मग इकडे युवांश हातान होती कॅडबरी ना, मग कॅडबरी पण युवांशनी खाली. आम्ही सगळे तुरीच्या शेंगा खाल्ल्या ना. एकदाशी पोचलो डीमार्टला ना. मग डीमार्टला बघा ही 5 दिवस तर ही बघा मोरलेली हातवाली पण आमच्या बरोबर लगेच चालली डीमार्टला. अरे डीमार्टला आवरी सगळी शॉपिंग करायची बोला तर आवरी माणसं पैसे ना. मग युवांशला दिसली बाहुली ना, मग युवांश बघा कसा तिच्याबरोबर खेळतं. आणि मग लगेच निघलो दिमागशी ना, मग निघलो वॉफल्स आणायला. वॉफल्स आणायला गेलो पण तो वॉफल्स आले पक्काच टाईम लावला ना, मग जाम टाईम होत होता बनवायला. मग लगेच आम्ही दोघी जणी गेलो शेवपुरी खायला. मग काय वॉफल्स बनवायला टाईम होता, शेवपुरी तर झालीच पाहिजे. मग घरी आलो ना, चायनीज भेल खाली, जराशी धुलीला वाफ घेतली आणि मग गेलो वरती ना, मग मी वॉफल्स खाल्ला. आजचा ब्लॉगमध्ये एवढाच होता, तर बाय.